भाजपच्या नेत्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला, जळगाव जिल्ह्यात खळबळ. जळगाव चाळीसगाव भाजपच्या माजी नगरसेवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर धारदार कोयत्याने हल्ला करण्यात आलेला आहे, वार करण्यात आले आणि या हल्ल्यात प्रभाकर चौधरी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे गंभीररित्या जखमी झाले. पुढील उपचारासाठी त्यांना धुळे येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. 2 दिवसांपूर्वीच मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते प्रभाकर चौधरी यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. रात्रीच्या सुमारास वैष्णवी साडी सेंटरजवळ काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांना अडवून त्यांच्यावर धारदार कोयत्याने वार केले. रात्री उशिरापर्यंत पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तसेच पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या भागामध्ये पथके रवाना केली आहेत. हा हल्ला कुणी आणि का केला यामागचं कारण रात्री उशिरापर्यंत समजू शकलेलं नव्हतं. Bureau report, SBN Marathi.